उमळवाड फाटा येथील रेकॉर्डवरील गुन्हेगारास अटक, शहात्तर हजारांचा चरस मुद्देमाल जप्त, कोल्हापूर एलसीबीची कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अवैध अंमली पदार्थांच्या विरोधात केलेल्या धडाकेबाज कारवाईत उमळवाड फाटा, जयसिंगपूर येथे रेकॉर्डवरील गुन्हेगार दिलीप उर्फ दिलदार चौगोंडा कांबळे, वय एकोणचाळीस, राहणार उमळवाड, तालुका शिरोळ यास अटक करण्यात आली. त्याच्या कब्जातून सदतीस ग्राम वजनाचा चरस व इतर साहित्य असा एकूण शहात्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला खात्रीशीर माहिती मिळाली होती की कांबळे हा चरस विक्रीसाठी उमळवाड फाटा येथे येणार आहे. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोसई मोरे व पथकाने हॉटेल जमजमजवळ सापळा लावून आरोपीस पकडले. अंगझडतीत चरस मिळताच पंचांच्या उपस्थितीत मुद्देमाल जप्त करून कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. आरोपी कांबळे याच्या विरोधात यापूर्वीही शिवाजीनगर, शाहूपुरी, राजारामपुरी व जयसिंगपूर पोलीस ठाण्यांमध्ये एनडीपीएस कायद्यान्वये चार गुन्हे दाखल आहेत. त्याने जप्त केलेला चरस कोठून आणला याचा तपास जयसिंगपूर पोलीस करीत आहेत. पोलीस अधीक्षक योगेश कुमार सो यांनी जिल्ह्यातील अवैध अंमली पदार्थांचा व्यवसाय करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करण्याच्या सूचना दिल्यानंतर ही मोठी कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.